मी पुन्हा एकदा सांगतो की 13 तारखेची घटना कुठल्या पक्षाची नव्हती. 13 तारखेची घटना ही 12 तारखेची रिॲक्शन होती. आणि हो, 13 तारखेच्या करता भारतीय जनता पक्षाने अमरावती बंदची हाक दिली होती. हो, आम्ही दिली होती ती हाक, आम्ही ते डिनायच करत नाही, 100% दिली होती. आणि का करणार नाही? जर अशा प्रकारे लॉलेसनेस असेल आणि काही लोक जर अमरावतीमध्ये एका विशिष्ट समुदायावर जाऊन त्यांची दुकानं तोडफोड करत असतील तर आम्ही भारतीय जनता पक्ष चूप बसू शकत नाही, आम्ही मार खाऊ देऊ शकत नाही. जर त्या ठिकाणी पोलिसांच्या संरक्षणामध्ये हजारो लोक मारत असतील तर आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागेल. आम्ही रस्त्यावर उतरलो, हिंसेमध्ये आमचा हात नाही. अनेक लोकांवर एकतर्फी केसेस या ज्या लावणं चाललेलं आहे आणि मग आज बेल घेतली की उद्या पुन्हा केस लावायची, उद्या बेल घेतली की परवा पुन्हा केस लावायची, टार्गेट करून याद्या तयार करून, म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं 3 दिवसाचं अधिवेशन हे अन्यत्र होतं. कुठे होतं ते? लाखनीला. लाखनीला अधिवेशन होतं. लाखनीच्या अधिवेशनात गेलेल्या लोकांच्या याद्या मागवून त्यांना हजर करा आणि त्यांच्यावर आम्ही FIR करू, अशा प्रकारचं टार्गेट केलं जात आहे. माझा अतिशय स्पष्ट आरोप आहे की 12 तारखेची घटना डिलीट करून 13 तारखेच्या घटनेला अनेक जे लोक जबाबदार नाहीत, ज्यांचा संबंध नाही, पण केवळ ते कुठेतरी हिंदुत्ववादी संघटनेशी संबंधित आहेत, एवढ्या एका कारणाकरता त्यांना टार्गेट केलं जात आहे, हे अत्यंत चुकीचं आहे.